नमस्कार मित्रांनो, Chala Paisa Yeu Dya या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. नेहमीप्रमाणेच आपण फायनान्स आणि बँकिंग रिलेटेड महत्त्वाचे व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो, तेही चक्क मराठीमध्ये, तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये. आपण loan, investment, insurance, credit card, online income, offline income याबद्दल व्हिडिओ बनवत असतो. जर तुम्ही आज पहिल्यांदा आमच्या चॅनलवर व्हिजिट केली असेल तर प्लीज तुम्हाला रिक्वेस्ट आहे की चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर यापूर्वीचे व्हिडिओ बघा, तुमच्या कामाचे व्हिडिओ त्याच्यामध्ये नक्कीच मिळतील. आत्ताचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि मित्रांना शेअर करा. तुम्ही व्यापारी असा किंवा नोकरीत असता किंवा शेतकरी असा, या ज्या महत्त्वाच्या योजना मी तुम्हाला सांगणार आहे या योजना तुमच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. तर व्हिडिओ कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप नका करू मध्येच. ओके, तर ह्या ज्या योजना आहेत ना, पोस्ट ऑफिसच्या योजना आहेत. आजच्या अस्थिर आणि बदलत्या अर्थकारणामध्ये आपल्याला जर सुरक्षित गुंतवणूक हीच खरी गरज आहे. SHARE MARKET, mutual funds यामध्ये चढ उतार असतात, पण पोस्ट ऑफिसच्या या ज्या योजना आहेत या पूर्णपणे सरकारी हमीसह येतात. यामध्ये नुकसानीचा धोका नाही आहे. म्हणूनच लाखो भारतीय नागरिक आजही आपल्या कष्टाच्या पैशासाठी पोस्ट ऑफिसवरच विश्वास ठेवतात. याच्यामध्ये आहे रिकरिंग डिपॉझिट. रिकरिंग डिपॉझिट ज्याला आपण आर डी या नावाने ओळखतो. दररोज फक्त दोनशे ते तीनशे रुपये जरी बाजूला ठेवलेत ना तुम्ही, तरी पाच वर्षानंतर तुम्ही लखपती होऊ शकता. अतिशय छोटीशी बचतमधून तुम्हाला आर डीच्या माध्यमातून लखपती होण्याची एक चांगली योजना आहे. याची सर्व माहिती तुम्हाला जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये मिळणार आहे. मी तुम्हाला जस्ट तिथं गाईड करतोय कुठल्या कुठल्या योजना आहेत. त्याच्यानंतर public provident fund P P F अतिशय सोनेरी योजना आहे. मी सोनेरी योजना म्हणतोय कारण सोन्याहून पिवळी योजना आहे ही. जसं सोन्याला किंमत आहे तसेच या पी पी एफ योजनेला किंमत आहे. कर सवलत तुम्हाला इन्कम टॅक्स रिटर्नमध्ये पण तुम्हाला याची कर सवलत मिळते. पंधरा वर्षासाठी ही गुंतवणूक करू शकता आणि पुढे दर पाच पाच वर्ष तुम्ही एक्सटेंड पण करू शकता. पस्तीस वर्ष तुम्ही तसे करू शकता, दर पाच वर्ष एक्सटेंड करून. याच्यामध्ये काय होतं म्हणजे रिकरिंग तुम्हाला आहे ना व्याजावर व्याज मिळतं, चक्रवाढ व्याज पद्धतीनं तुम्हाला व्याज मिळतं. म्हणजे पाचशे रुपयांनी जरी महिन्याला चालू केलं तुम्ही तरी लखपती तुम्ही आरामशीर होऊ शकता पंधरा वर्षामध्ये. त्याच्यापेक्षा जास्त पैसे मिळतील. मी कॅल्क्युलेशन तुम्हाला आता इथं सांगत बसत नाहीये, परंतु ही योजना अतिशय छान आहे. डोळे झाकून तुम्ही या योजनेमध्ये पैसे गुंतवायचे. सेफ आहे, गव्हर्नमेंटची सुरक्षितता आहे, पैसे तुमचे कुठंच वाया जाणार नाहीत आणि डुबणार नाहीयेत. दुसरी आहे सुकन्या समृद्धी योजना <clears throat> S S Y. मुलीच्या मुलींच्या भविष्यासाठी एक खास योजना बनवलेली आहे. याच्यामध्ये आठ टक्के व्याजदर मिळतो, जो मार्केटमध्ये कुठंच नाही आहे. कुठल्याच गव्हर्नमेंटच्या योजनेमध्ये एवढा रेट ऑफ इंटरेस्ट मिळत नाहीये, जो आठ टक्के मिळतो. प्लस तुम्हाला इन्कम टॅक्समध्ये सवलत आहेच. मुलीचं शिक्षण आणि विवाह यासाठी अतिशय छान योजना आहे. त्याच्यानंतर त्याच्यानंतरची पोस्ट ऑफिसची योजना आहे senior senior citizen saving scheme S C W S. ज्येष्ठ नागरिकांसाठी जास्त व्याजदर असलेली योजना आहे. निवृत्तीनंतर दरमहा व्याज मिळून नियमित उत्पन्न तयार होतं.
त्याच्यानंतरची योजना आहे किसान विकास पत्र. तुमची गुंतवणूक निश्चित कालावधीत दुप्पट होते. पूर्णपणे जोखीममुक्त, कुठली रिस्क नाही याच्यामध्ये. सरकारी हमी आहे, पैसे कुठेही डुबणार नाहीयेत. तर ह्या योजना आहेत. पोस्ट ऑफिस योजना का निवडाल? तर सगळ्यात महत्त्वाचं आहे सरकारची हमी आहे, नुकसान अजिबात होणार नाहीये, स्थिर व्याजदर आहे. SHARE MARKET सारखं खाली गेलं, भीती, बीपी वाढला असलं काही टेन्शन नाही. लहान मोठ्या सर्वांसाठी पर्याय आहेत. कर सवलत तर मिळतेच आहे. अतिशय स्मार्ट गुंतवणुकीचा पर्याय आहे पोस्ट ऑफिसच्या योजना. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि यातली कोणती योजनामध्ये तुम्ही पैसे गुंतवत आहात ते मला कमेंटमध्ये सांगा. यातली कोणती योजना तुम्हाला आवडली तेही मला कमेंटमध्ये सांगा. आणि नवीन कुठले जर टॉपिक्स तुम्हाला जर वाटत असतील की मी त्या टॉपिकवर व्हिडिओ बनवायला पाहिजे, असे टॉपिकही तुम्ही मला कमेंटमध्ये सुचवू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि मित्रांना शेअर करा. धन्यवाद. Thank you.